न्यू श्री साई होम अप्लायन्सेसच्या उद्घाटनासाठी सिने अभिनेत्यांची वसमतला उपस्थिती. प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी नव्हाते व प्रसिद्ध अभिनेता ओंकार पिंपळे करणार वसमतकरांचे मनोरंजन. वसमत येथील न्यू श्री साई होम अप्लायन्सेस व स्टील भांडी मॉलची सुरुवात गुरुवारी सकाळी 11 वाजता करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे खास आकर्षण म्हणजे उद्घाटन कार्यक्रमाला रांगडा या मराठी चित्रपटातील कलावंत प्रसिद्ध अभिनेत्री मयुरी नव्हाते व प्रसिद्ध अभिनेता ओंकार पिंपळे यांची उपस्थिती राहणार आहे. न्यू श्री साई होम अप्लायन्सेस या दुकानाचे आसेगाव चौकाजवळील नवीन जागेत स्थलांतर झाले आहे. या नवीन दुकानाची सुरुवात अप्लायन्सेसचे संचालक पंडित तिडके यांच्या आईवडील सौ अनुसयाबाई प्रल्हादराव तिडके व प्रल्हादराव नारायणराव तिडके यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे आकर्षक म्हणजे मराठी सिने कलावंत, रांगडा चित्रपटातील मुख्य कलाकार मयुरी नव्हाते व ओंकार पिंपळे हे उपस्थित राहून ग्राहक नागरिकांचे मनोरंजन करणार आहेत. त्याचबरोबर शुभारंभ प्रसंगी ग्राहकांसाठी बक्षीस योजना ठेवण्यात आली आहे. खरेदी केलेल्या वस्तूवर एक कुपन मिळणार असून मिळालेल्या कुपनमधून ग्राहकांना पैठणी साडी, इलेक्ट्रिकल स्कूटीसह इतर आकर्षक वस्तू जिंकण्याची संधी आहे. जास्तीत जास्त ग्राहकांनी शुभारंभ प्रसंगी उपस्थित राहून सहकार्य करावे, असे आवाहन न्यू श्री साई होम अप्लायन्सेसचे संचालक पंडित तिडके यांनी केले आहे.
नमस्कार सर्वांना, मी पंडित तिडके. वसमत शहरात गेल्या 15 वर्षापासून श्री साई होम अप्लायन्सेस या नावाने व्यवसायात असून या व्यवसायाचं स्थलांतर भागानगरी कॉम्प्लेक्स, नांदेड रोड या ठिकाणी होत असून दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोज गुरुवार रोजी new Shri Sai home appliances and steel भांडी मॉल, म्हणजे जोड व्यवसाय म्हणून यावर्षी आपण स्टील भांडी मॉल चालू करत आहोत. या उद्घाटन प्रसंगी प्रमुख आकर्षण म्हणून मराठी चित्रपट रांगडा या चित्रपटातील प्रमुख अभिनेत्री मयुरी नवाते आणि अभिनेता ओमकार पिंपळे यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून या उद्घाटन प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहून सहकार्याची संधी द्यावी ही विनंती. या स्थलांतर सोहळ्यानिमित्त आपण ग्राहकांसाठी एक भव्य बक्षीस योजना जाहीर केली असून केवळ 5,000च्या खरेदीवर, मग त्यामध्ये तुम्ही फर्निचर, इलेक्ट्रॉनिक किंवा स्टील भांडी खरेदी करू शकता. 5,000च्या खरेदीवर एक कुपन, त्या कुपनमध्ये आपण एक इलेक्ट्रिकल स्कूटी, पैठणी साड्या, कपाट, LED TV असे भव्य बक्षीस योजना जाहीर केली असून या भव्य बक्षीस योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि उद्घाटन सोहळ्याला उपस्थित राहून सहकार्याची संधी द्यावी ही विनंती.